आज करवीर विधानसभा मतदारसंघाचा भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा गट, आर पी I Athawale गट, आर पी I Gavai गट, मनसे, रासप आणि ह्या युतीवरती प्रेम करणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांच्या जनतेच्या वतीनं आज करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये हा जो युतीचा मेळावा घेतला, त्या मेळाव्यासाठी ह्या युतीचे उमेदवार म्हणून संजय दादा मंडलिक साहेब यांच्या प्रचारार्थ ही सभा होती. त्या सभेसाठी आता उपस्थित असलेले आमचे नेते संसदरत्न धनंजय महाडिक साहेब, त्याचबरोबर ह्या मेळाव्याचे युतीचे संयोजक चंद्रदीप नरके साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष पाटील साहेब आहेत, पीजी साहेब, पन्हाळकर साहेब, अण्णा, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि आपण जमलेले तमाम करवीर विधानसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींना नमस्कार करतो. खऱ्या अर्थानं मी काय आज ह्या देशामध्ये एक लहर आहे, एक वादळ आहे मोदी साहेबांचं, त्याच्यावरती मी लय बोलणार नाही, कारण आज मुन्ना साहेब असतील, उमेदवार असतील आणि चंद्रदीप साहेब, ही सगळी नेते मंडळी बोलतील, मुश्रीफ साहेब सुद्धा येणार आहेत, ही सगळी मंडळी बोलतील. त्यावरती आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती, त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं, एकशे तेहतीसाव्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करतो. आणि मुन्नासाहेब, खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर राहुल गांधींनी ह्या लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना न्याय यात्रा नावाची एक इव्हेंट केला. त्यांनी ह्या न्याय यात्रेचा इव्हेंट करत असताना पहिल्यांदा सगळा इतिहास जाणून घ्यायला पाहिजे होता. न्याय कुणासाठी मागता, तुमच्या का तुमच्या घरासाठी मागता? आज ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं आज जयंती आहे, त्या बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला घटना दिली, ह्या देशाला संविधान दिलं. माझं विशेष करून सगळ्या आमच्या दलित बांधवांनी सुद्धा ह्याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे, कारण ज्या बाबासाहेबांनी घटना दिली त्यांच्या घटनेवरती आज देश चालतो. प्रधानमंत्री सुद्धा म्हणतात की जरी बाबासाहेब परत जरी आले तरी ही घटना बदलू शकणार नाहीत, इतकी सक्षमपणाची घटना आहे. त्या बाबासाहेबांना त्यांच्या हयातीत सोडा, काँग्रेसची जोपर्यंत राजवट होती तोपर्यंत बाबासाहेबांना ह्या माणसाने भारतरत्न दिला नाही. त्यानंतरच्या काळात राजीवजींना भारतरत्न दिला गेला, इंदिराजींना दिला गेला, अनेक लोकांना भारतरत्न दिला गेला. पण ज्या बाबासाहेबांनी ह्या देशाला घटना दिली, संविधान दिलं, त्या बाबासाहेबांना ह्यांनी अन्याय केला, त्यांचा सन्मान केला नाही. तो खऱ्या अर्थानं जर सन्मान कोणी केला असेल, व्ही पी सिंगांचं सरकार होतं, भारतीय जनता पक्षानं त्यांना पाठिंबा दिला होता. त्यावेळेला मला वाटतंय एकतीस मार्च दोन हजार नव्वदला बाबासाहेबांना मरणोत्तर भारतरत्न दिला गेला. ह्या गोष्टीची कधीतरी चर्चा व्हायला लागेल. आज ही न्याय यात्रा बोलली जाते, हुकुमशाही बोलली जाते का हो? ह्या देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये कुठलं राज्य घालवलं का? कुठल्या राज्यावरती राष्ट्रपती राजवट लावली का? ह्याही गोष्टीचा कधीतरी विचार व्हावा लागेल. ह्या कुठल्याही गोष्टीचा विचार केला जात नाही. चुकीचं नॅरेटिव्ह कसं जनतेमध्ये सेट होईल याच्यासाठी म्हणून तेच ते तेच ते वाक्य बोलायचं. इंदिराजी दोन हजार सात एकोणीसशे सहासष्ट ते सत्याहत्तर या दहा वर्षामध्ये इंदिराजींनी ह्या देशातली एकोणचाळीस राज्य जी राज्य सरकार होती तिथं राष्ट्रपती एकोणचाळीस राज्यामध्ये, थोडा आकडा नाही, दहा वर्षामध्ये एकोणचाळीस राज्य सरकार राष्ट्रपती राजवट तीनशे छप्पन कलम लावून तुम्ही घालवली आहे. आणि आज तुम्ही न्यायाच्या भाषा करता. ह्या काँग्रेसवाल्यांना तरी सोबत नाही. राहुल गांधींनी ह्या सगळ्या गोष्टीचा कधीतरी विचार करायला पाहिजे होता. ह्या कधीतरी ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन न्याय मागायचं किंवा या इव्हेंट करायचं काम करायचं पाहिजे होतं, ते केलं नाही. उठ सूट एकच बोलायचं, हुकुमशाही आहे, घालवाय पाहिजे. काय हुकुमशाही आहे हो? तुम्ही चोऱ्या केल्या, तुम्ही डाक डाक घातलं म्हणून तुम्हाला तुरुंगात घातलं, म्हणून चोऱ्या तुम्हाला हुकुमशाह वाटतात? सांगा ना, त्यांनी काय केलं हो? त्यांच्या कामाबद्दल मुन्ना साहेब असतील, सगळे बोलतील. मग कोविडमध्ये किती मदत केली, अनेक गोष्टी आहेत. मला त्याच्यामध्ये जायचं नाही. मला ह्या काँग्रेसनं सत्तर वर्षामध्ये काय केला त्याचा त्यांना कधीतरी जाब विचारायला लागेल. ह्या माणसाने जनतेसाठी काय केलं? इंदिराजींनी वीस कलमी कार्यक्रम जाहीर केला होता, गरिबी हटाव. आणि आज सुद्धा राहुल गांधी म्हणतात गरिबी हटाव. काय हो, गेली इंदिराजींच्या पासून आजपर्यंत तुम्ही साठ सत्तर वर्षे गरिबी हटावीच बोलता, मग तुमची हटली का हो नाही? दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी कुटुंब या पंचवीस लाख पंचवीस कोटी जनता दारिद्र्य रेषेच्या वरती आली आणि तुम्ही फक्त नारं देता, तुम्हाला काही नाही चाललेलं, तुमच्या फक्त पिढ्या चालल्या पाहिजेत, पिढ्या चालन आता, म्हणून तुम्ही आज नरेंद्र मोदींना बोलता. अरे इतका कणकर नेता ह्या दुनियेला नाही मिळाला. आज अनेक देशातले अनेक राजकर्ते त्यांना सलाम करतात. मला वाटतंय कालच्याच टीव्हीच्या डिबेटमध्ये पाकिस्तानमध्ये चाललंय की ही आमची इलेक्शन झाली की भारत पाक व्याप्त पाक काश्मीर ताब्यात घेईल, म्हणजे त्यांच्या देशात चाललंय, म्हणजे त्यांना किती भ्या आहे बघा. इंदिराजींनी इंदिराजींनी सुद्धा एकाहत्तरचं युद्ध जिंकलं, देशाची पाकिस्तानची फाळणी केली, पण त्यावेळेला सुद्धा त्यावेळेला सुद्धा इंदिराजींना तिथं जे आमचे सैनिक बंदी झालेत ते आजपर्यंत सुद्धा त्यातले बंदी झालेले सैनिक आले नाहीत. आज एकच एकच मुद्दा म्हणतो साहेब, झालं ज्या वेळेला उरीचं आणि बालाकोटचं एअर स्ट्राईक केलं त्यावेळेला आमचं विमान पाकिस्तानच्या हातीत गेलं, पाडलं गेलं आणि अभिनंदन सारखा एक आमचा जवान त्यांनी पकडला. दोन दिवसात त्यांना सोडायला लागलं. त्यांच्या संसदेमध्ये त्यांचा विरोधी पक्ष नेता म्हणत होता की आमचे परराष्ट्र मंत्रींनी त्यांचे सेना प्रमुख ते घामाने भिजले होते, कारण भारत कधी त्यांनी टायमिंग दिलं होतं, कारण त्यांना अमेरिकेनं सांगितलं होतं तुम्ही उद्या चोवीस तासाच्या आत नाही जर सोडलं तर तुमच्यावर अटॅक होणार आहे. ही धमक त्या नरेंद्र मोदींनी तयार केली आणि तुम्ही त्यांच्यावरती बोलता. अहो तुमचं कर्तृत्व पहिलं सिद्ध करा आणि मग तुम्ही जनतेपुढे जावा. इतकंच ह्या निमित्तानं तुम्हाला अनेक विनंती आहे साहेब. आणखी एक प्रत्येक जण विचारतोय करवीरमध्ये काय होणार आहे. साहेब चंद्रदीप साहेब वीस बावीस हजार मतांना पडलेत. त्यावेळेला सावकर साहेब नव्हते, आमचे पीजी साहेब नव्हते. ही तर माणसं आज बरोबर आहेतच, म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमचं सुद्धा नॅरेटिव्ह सेट व्हायला लागेल. कारण म्हणायचं की महाराजांना उमेदवारी दिली, अहो महाराजांचा सन्मान भारतीय जनता पक्षानं केला, संभाजीराजांना राज्यसभेची उमेदवारी दिली, तिकडे उदयनराजांना राज्यसभेची दिली आणि ह्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्ध महाराजांना तुम्ही गावोगावी, साहेब आमच्या इकडे दौरा चालू होता, गावागावातनं फिरवायला लागल्यात महाराजांना.
ह्याचं सुद्धा तुम्ही लाज नाही, जनाची नाही मनाची लाज बाळगाय पाहिजे. तुम्ही त्या महाराजांना त्या वाड्यातनं बाहेर काढण्याने गली गली फिरवायला लागलाय तुमच्या प्रतिष्ठेसाठी आणि महाराजांच्या प्रतिष्ठेसाठी ह्या वादळात आपला दिवा लागणार नाही म्हणून महाराजांना तुम्ही बळीचं बकरं बनवायला लागलाय असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. तुम्हा सगळ्यांना सुज्ञ आहेसा तुम्ही. इथं पी जी साहेब सुद्धा आहेत, के एस अण्णा आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टी सगळे आहेत, चंद्रदीप साहेब आहेत आणि राहता राहिला मागल्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा तिकडं होते आमदारकीला, आता ती सुद्धा ह्या स्टेजवरती आहेत. आणि सगळ्यात मोठा कुठला जर फॅक्टर असेल तर मोदी नावाचा फॅक्टर हा सुप्तमध्ये काम करतोय. जे यंग जनरेशन आहे, जो लाभार्थी आहे आणि जो सुज्ञ माणूस आहे तो ह्या भारतीय जनता पार्टीने ह्या युतीच्या पाठीशी आहे. त्यामुळे तुम्ही कुणीही भ्यायचं कारण नाही. साहेब, आम्ही ह्या करवीरमधनं लीड देऊ इतकंच ह्या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या.